सांगली लोकसभेसाठी सात मे रोजी मतदान तर मतमोजणी सात मे रोजी, बारा एप्रिल ते एकोणीस एप्रिल दरम्यान अर्ज दाखल करता येणार. सांगली मतदारसंघात एकूण अठरा लाख त्रेपन्न हजार सातशे सत्तावीस मतदार. जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांची माहिती. भारत निवडणूक आयोगाने चव्वेचाळीस सांगली लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला आहे. या कार्यक्रमानुसार दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीसपासून निवडणुकीचा निकाल जाहीर होईपर्यंत आदर्श आचारसंहिता लागू राहणार आहे. या अंतर्गत सांगली लोकसभेसाठी सात मे रोजी मतदान तर मतमोजणी सात मे रोजी होणार आहे. बारा ते एकोणीस एप्रिल दरम्यान उमेदवारांना अर्ज दाखल करता येणार आहे. आजच्या तारखेला सांगली मतदारसंघात एकूण अठरा लाख त्रेपन्न हजार सातशे सत्तावीस मतदारांची नोंद झाली आहे. सांगली लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम पुढीलप्रमाणे आहे. शुक्रवार दिनांक बारा एप्रिल दोन हजार चोवीस नामनिर्देशन पत्र भरण्याची अंतिम तारीख. शुक्रवार दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस नामनिर्देशन पत्राची छाननी. शनिवार दिनांक वीस एप्रिल दोन हजार चोवीस उमेदवारी अर्ज मागे घेण्याची तारीख. सोमवार दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीस मतदानाची तारीख. मंगळवार दिनांक सात मे दोन हजार चोवीस मतमोजणीची तारीख. मंगळवार दिनांक चार जून दोन हजार चोवीस आणि निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्याची अंतिम तारीख गुरुवार दिनांक सहा जून दोन हजार चोवीस. तर अशा आहेत चव्वेचाळीस सांगली लोकसभा मतदारसंघात मिरज, सांगली, पलूस, कडेगाव, खानापूर, तासगाव, कवठेमहांकाळ व जत या विधानसभा मतदारसंघाचा समावेश असून जिल्ह्यातील इस्लामपूर आणि शिराळा मतदारसंघाचा समावेश अठ्ठेचाळीस हातकणंगले या लोकसभा मतदारसंघात आहे. सांगली जिल्ह्यात एकूण चोवीस लाख बावीस हजार दोनशे मतदारांचा समावेश आहे. यामध्ये पुरुष मतदार बारा लाख छत्तीस हजार तीनशे आठ, स्त्री मतदार अकरा लाख पंच्याऐंशी हजार सातशे शहात्तर, तृतीयपंथी एकशे सोळा, यामध्ये दिव्यांग मतदार वीस हजार पाचशे सत्त्याऐंशी तर पंच्याऐंशीवरील एकोणचाळीस हजार तीनशे तेवीस इतके मतदार असून सैनिक मतदार सात हजार आठशे एकोणचाळीस इतके आहेत. सद्यस्थितीत जिल्ह्यात एकूण दोन हजार चारशे एकवीस मतदान केंद्रे आहेत तर सत्तावीस सहाय्यकारी मतदान केंद्रे केंद्रे आहेत प्रस्तावित आहेत. ऑक्स पोलिंग स्टेशन प्रस्तावित आहेत. शिराळा तालुक्यातील तीन शेंडो मतदान केंद्रे आहेत. या तालुक्यात संपर्कासाठी आवश्यक त्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. मतदान यंत्रांची प्रथम स्तरीय तपासणी पूर्ण करण्यात आलेली आहे. मतदान E V M V V पॅटबाबत मतदारांमध्ये जागृती आणि प्रात्यक्षिक दाखवण्यात आलेलं आहे. निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी स्वीप उपक्रमाद्वारे महिला, नवमतदार आणि दिव्यांग मतदारांवर दे भरधाव जनजागृती करण्यात येत आहे. प्रचार आणि प्रसिद्धी यासाठी स्वीपमार्फत जनजागृती करण्यात येत आहे. या निवडणुकीसाठी नागरिकांनी जिल्हा प्रशासनास सहकार्य करावं तसंच आदर्श आचारसंहितेचे सर्वांनी काटेकोरपणे पालन करावे असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी केलं आहे.
नमस्कार. भारत निवडणूक आयोग यांनी निवडणुकीची कार्यक्रम जाहीर केल्याप्रमाणे SANGLI लोकसभा मतदारसंघ चौवेचाळीस चौवेचाळीस SANGLI पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीच्या निवडणुकीच्यासाठी खालीलप्रमाणे शेड्यूल आहे. तर अधिसूचना प्रसिद्धी आहे शुक्रवार बारा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अधिसूचना प्रसिद्धी होणार आहे. त्याचबरोबर नामनिर्देशन पत्र भरण्याचा अंतिम तारीख आहे ते एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस शुक्रवार. नामनिर्देशन पत्राच्या छाननी आहे वीस एप्रिल दोन हजार चोवीस शनिवार आणि उमेदवारांचा अर्ज मागे घेण्याची तारीख आहे सोमवार बावीस एप्रिल दोन हजार चोवीस आणि मतदानची तारीख आहे ते मंगळवार सात मे दोन हजार चोवीस आणि मतमोजणीची तारीख आहे मंगळवार चार जून दोन हजार चोवीस आणि निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्याची अंतिम तारीख आहे गुरुवार सहा जून दोन हजार चोवीस. तर याद्वारे मी सर्व सर्वांना सांगू इच्छितो की चौवेचाळीस SANGLI मतदार लोकसभा मतदारसंघात टोटल अठरा लाख त्रेपन्न हजार सातशे एकोणतीस मतदानची मतदारांची आतापर्यंत नोंदणी झालेली आहे. त्यामध्ये पुरुष कर्म पुरुष मतदार आहे की नऊ लाख सेहेचाळीस हजार आणि स्त्री कर्म स्त्री मतदार आहे नऊ लाख सात हजार आणि तृतीय पंथीचा मतदार आहे एकशे नऊ. तर असा टोटल अठरा लाख त्रेपन्न हजार सातशे एकोणतीस मतदार SANGLI पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीसाठी मतदान करणार आहे. त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये दोन विधानसभा मतदारसंघ आहे, इस्लामपूर आणि शिराळा हे अठ्ठेचाळीस हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये येतात आणि त्यांचा हा दोन्ही दोन्ही तालुक्याचा मतदारची संख्या आहे पाच लाख सहासष्ट हजार तीनशे पंधरा. असा ही दोन्ही मिळून एकूण SANGLI जिल्ह्यातला त्याच्यामध्ये टोटल चौवेचाळीस SANGLI आणि हातकणंगले अठ्ठेचाळीस हातकणंगलेचा दोन तालुका मिळून टोटल आजच्या रोजी चोवीस लाख वीस हजार झिरो चौवेचाळीस मतदारांची नोंदणी आतापर्यंत झालेली आहे. तर मी त्या याद्वारे सर्वांना विनंती करण्यात येतं की सात मे दोन हजार चोवीस रोजी जे होणारे मतदान आहे त्यामध्ये जास्तीत जास्त लोक आपण येऊन मतदानची हक्क आपण वापर करावा आणि लोकशाहीच्या बळकटीकरणमध्ये आपल्याला आपला सहकार्य करावा. आणि त्याचबरोबर SANGLI जिल्ह्यातला इलेक्शनच्या संदर्भात दोन हजार चौर चारशे एकवीस मतदान केंद्र आणि सत्तावीस ऑक्झिलरी पोलिंग केंद्राची आपण प्लॅन प्रस्तावित आहे आणि सदर पोलिंग स्टेश पोलिंग स्टेशनच्या प्रमाणे सर्व झोनल ऑफिसर्स यांची सिलेक्शन झालेली आहे, त्यांच्या ट्रेनिंग देखील झालेली आहे, त्यांचं काम पण सुरू झालेली आहे. तर एकंदरीत आपण सर्व इलेक्शन स्मूथ कंडक्ट करण्यासाठी फ्री आणि फेअर एन्व्हिरॉन्मेंटमध्ये कंडक्ट करण्यासाठी सर्व इलेक्शनची यंत्रणा सुसज्ज आहे. त्याच्यासाठी जे विविध प्रकारची नोडल अधिकारीची नेमणूक झालेली आहे आणि त्यांची ट्रेनिंग देखील झालेली आहे आणि त्याचबरोबर आपल्याकडे F S T, S S T, V S T, V V टीचा आदेश काढून त्यांची ट्रेनिंग देखील झालेली आहे आणि आपलं आजपासून एफ एस टीचं काम सुरू पण होईल. याद्वारा मी सर्वांना विनंती करण्यात येतो की सर्वांनी आदर्श आचारसंहिताचा नियम सर्वांनी पालन करावा आणि कोणताही कुठलाही कृत्य करू नये जेणेकरून ते आदर्श आचारसंहिताचा भंग होईल. आणि त्या बाबतीत आचारसंहिताच्या बाबतीत आपल्याला काही तक्रार असेल तर आपल्याकडे सी विजिल ॲप आहे. सी विजिल ॲपद्वारे आपण तक्रारी नोंद करू शकतात. आमचं सी विजिल ॲप कक्ष देखील आपण ॲक्टिवेट करणार आहे. आणि त्याचबरोबर वन नाईन फाय झिरो हा टोल फ्री नंबरवरती देखील आपण टेलिफोनवरती करून आपला तक्रार आपण नोंदणी करू शकतात. आणि सर्व तक्रारीच्या अनुषंगाने मॉडेल कोड ऑफ कंडक्टच्या संदर्भात सर्व प्रकारची कारवाई आपला इलेक्शन मशिनरी टीमच्या मार्फत होणार आहे. आणि त्याचबरोबर आपला येणारे दिवसामधला जे चोवीस तासाच्या आत आणि अठ्ठेचाळीस तास आणि बहात्तर तासाच्या आतमधलं जे प्रायव्हेट प्रॉपर्टीज आणि पब्लिक प्रॉपर्टीजच्या वरती जे असलेले बॅनर्स, पोस्टर्स कोणशीला कव्हर करणं ही बाकीची कारवाई आहे आपण सुरू करणार सुरू करणार सुरू करतोय. आणि एकंदरीत मी सर्वांना आवाहन करतो की इलेक्शन आपला लोकशाहीमध्ये एक मोठं सण आहे आणि ते लोकशाहीच्या बळकटीकरण करण्याचा एक चांगलं साधन आहे. तर सर्वांनी आपल्याकडे मॅक्सिमम लोकांनी सात मे दोन हजार चोवीस रोजी आपल्याकडे नियरेस्ट मतदारसंघामध्ये येऊन मतदार केंद्रामध्ये येऊन मतदान करावं. आणि आता पण आपला जर आपलं नाव मतदार यादीमध्ये नसेल तर फॉर्म सिक्स ऑनलाईन किंवा ऑफलाईनमध्ये भरून पण सर्वांनी आपला मतदार यादीमध्ये आपलं नाव नोंदवावं. Thank you.
Bureau report, S B N Marathi, Sangli.